शेतकऱ्यांचा मार्गदर्शक या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज मी आलेलो आहे वैजापूर तालुक्यातील शिवराई या गावामध्ये, जेथे आपण या टोमॅटोच्या पिकामध्ये आज उभो आहे आणि या टोमॅटोच्या पिकामध्ये आपण IMC कंपनीचे जे प्रोडक्ट्स आहे, जे की बूस्टर, ॲक्टिवेटर, सीड केअर आणि प्लांट केअर या चारही प्रोडक्टचा वापर करण्यासाठी यांना हे प्रोडक्ट दिलेले आहे. तर आज आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांना विचारू की त्यांनी हा प्लॉट लागवड करून किती दिवस झालेले आहे आणि IMCच्या प्रोडक्टचा कशा पद्धतीने आतापर्यंत त्यांनी याला वापर केलेला आहे आणि कितव्या दिवशीपासून त्यांनी फवारणीला सुरुवात केलेली आहे आणि त्याची सध्याची परिस्थिती आणि रिझल्ट काय आहे. नमस्कार, आपलं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. सचिन शिवाजी डांगे.
गाव, तालुका,
शिवराई, वैजापूर.
हा जो टोमॅटोचा प्लॉट आहे, व्हरायटी कुठली लागवड केलेली आहे आपण?
शाहू.
शाहू. किती दिवस झालेले आहे लागवड करून?
30 दिवस झाले.
30 दिवस. लागवड केल्याच्या नंतर आपण सगळ्यात आधी जे IMC कंपनीचे प्रोडक्ट आहे त्याचा वापर कशा पद्धतीने केला होता?
मी ड्रिंचिंगसाठी केला होता वापर अगोदर.
बरं, कुठले प्रोडक्ट घेतले होते?
बुस्टर, ॲक्टिवेटर आणि सीड केअर.
सीड केअर तिन्ही प्रोडक्टची आपण ड्रिंचिंग केली होती. त्याच्यानंतर जी पहिली फवारणी आपण घेतली होती तर बूस्टर, ॲक्टिवेटर, सीड केअरची घेतली होती, ती कितव्या दिवशी घेतली होती?
ती 7व्या दिवशी.
बरं, आज हा प्लॉट 30 दिवसाचा आहे. या 30 दिवसाच्या दरम्यान तुमच्या टोमॅटो या पिकासाठी किती फवारण्या आलेल्या आहे सध्या या?
आता 5 फवारणी झाली आता.
5 फवारण्या. 5 फवारण्यामध्ये तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये बूस्टर, ॲक्टिवेटर आणि सीड केअर घेतलेलं आहे. दुसऱ्या फवारणीमध्ये
हो. बूस्टर, ॲक्टिवेटर आणि हे घेतलं होतं नाकाळीसाठी बायो 303
बायो 303 या दोन्हीचा स्प्रे केलेला आहे. तिसरी फवारणीमध्ये आपण काय घेतलं होतं?
ते परफेक्ट म्हणून घेतलं होतं एक.
परफेक्टचं स्प्रे केला होता. आणि नंतर पुन्हा
नंतर
प्लांट केअर जे आपण घेतलेलं आहे ते कशा पद्धतीने घेतलेलं आहे?
प्लांट केअर आणि ॲक्टिवेटरची एक फवारणी केली.
एक सेपरेट स्प्रे झालेला आहे. तर ज्या फवारण्या तुम्ही आतापर्यंत केलेल्या आहे आणि जी झाडाची जी सध्याची जी स्थिती आहे त्यानुसार तुम्हाला सगळ्यात पहिला फायदा झाडामध्ये काय वाटतोय? सगळ्यात पहिला फायदा तुम्हाला काय जाणवतोय?
फुटवे भरपूर प्रमाणात निघले.
अजून?
आणि कमी दिवसामध्ये झाड म्हणजे डेव्हलप झालं,
डेव्हलपमेंट चांगलं आलेलं आहे. दुसरी गोष्ट त्याच्यावर आज जर आपण बघितलं मित्रांनो तर पूर्ण झाडावरती कुठेच नागाळे नावाचा प्रकार नाही आहे.
आणि निरोगी झाड आहे.
ज्यावेळेस नागाळे नॉर्मल प्रमाणामध्ये दिसायला सुरुवात झाली होती त्यावेळेस याच्यामध्ये बायो 303चा पहिला स्प्रे केला होता आणि लगेच दुसरा स्प्रे हा IMCच्या प्लांट केअरचा केलेला होता. त्या कारणाने आज त्याच्यावरती जी नागाळे सुरुवातीला आली होती तेवढीच फक्त 1-2% आलेली आणि नंतर झाड पूर्णपणे फ्रेश आहे. आता सध्या जर आपण बघितलं तर या पद्धतीने झाडाची डेव्हलपमेंट झालेली आहे, बऱ्यापैकी फुटव्याची संख्या वाढलेली आहे आणि फुलं लागायला सुरुवात झालेली आहे. तर आपण जर बघितलं तर बुरशीनाशकचा आपण आतापर्यंत कुठल्याही स्ट्रॉंग बुरशीनाशकचा वापर याला केलेला नाही, फक्त सीड केअरचाच वापर आपण बुरशीनाशक म्हणून करतोय.
नाही.
तर जो तुम्हाला इतर बुरशीनाशक आतापर्यंत तुम्ही याच्या आधी टोमॅटो लावला असेल तर त्या टोमॅटोवरती तुम्ही जे बुरशीनाशक वापरत होते तर त्याच्याऐवजी जे सीड केअरचा जो बुरशीनाशक म्हणून वापर केलेला आहे त्याच्या रिझल्टमध्ये तुम्ही समाधानी आहे?
हो, समाधानी.
बरं, आता पुढची जी स्टेप राहणार तुम्ही याला काय देणार आहे?
आता हेच करायचं आहे त्याला, बूस्टर आणि ॲक्टिवेटर सीड केअर सोडायचं आहे आणि एक स्प्रे काढून घ्यायचा आहे परत.
एक वेळेस सोडायचं आहे. बरं, तुम्ही आतापर्यंत त्याला फ्लावर केअरचा स्प्रे घेतलेला आहे का?
नाही, आता नाही घेतलं, तो घ्यायचा आहे आणखी.
म्हणजे आता एक फ्लावर केअरचा स्प्रे. मित्रांनो, हा रिझल्ट आहे. या पद्धतीने शेतकऱ्यांचे जे आता आपण बघू शकतो टोमॅटोची परिस्थिती आहे. तुम्ही इतर शेतकऱ्यांना IMC प्रोडक्टबद्दल काय सांगणार?
आता शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे, ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे हे सर्व, चांगले रिझल्ट आहे.
बरं, आणि जर एक ओव्हरऑल एक शेतकरी या नात्याने जर प्रोडक्टच्या कॉस्टचा म्हणजे जर किमतीचा विचार केला तर तुम्हाला काय फरक वाटतोय सध्या?
किमतीमध्ये आता मार्केटमध्ये आपण जर आणायला गेलो सेपरेट सेपरेट समजा, तर टॉनिक असेल, बुरशीनाशक असेल किंवा मग स्टिकर असेल, हे सगळं महाग पडतं आणि रिझल्ट पण पाहिजे असे काही एवढे मिळत नाही.
बरं, कारण
आता हे स्वस्त पण पडतं आणि रिझल्ट खूप चांगले आणि एवढं करून ऑर्गॅनिक आहे, त्याच्यामुळं हे शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे.
टोमॅटोला वारंवार फवारण्या कराव्या लागतात. शेतकरी जनरली जर बघितलं तर टोमॅटो पिकावरती जास्तीत जास्त हा फवारणीमध्येच खर्च होतो आहे. आणि जर हा प्लॉटची समजा तुमचा पूर्ण प्लॉट किती झाडं लावलेली आहे तुम्ही?
3500.
3500. आतापर्यंत तुम्ही रोपाच्या व्यतिरिक्त औषधीवरती किती खर्च केलेला आहे सरासरी?
औषधीवरती समजा लय झालं तर 2-1 हजारच्या आसपास, 2000, 2200, 2500च्या आतच.
2-1 हजार रुपये सगळे बायो 303 वगैरे सगळे मिळून तुमचं.
हां हां, सगळं.
मित्रांनो, या पद्धतीने आपण बघू शकतो सध्याची परिस्थिती आहे. तर आपल्याला एकच सांगेल, जर आपण कुठल्याही भाजीपाल्या पिकाची लागवड केली असेल जसे की टोमॅटो, मिरची, वांगं, पत्तागोबी, फुलगोबी, सोबतच आपण सोयाबीन, कापूस, मका वगैरे तूर कुठल्या जरी पिकाची लागवड केली असेल तर नक्की आपण IMC कंपनीचा प्रोडक्ट स्वतः वापर करून रिझल्ट घ्या आणि इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना शेअर करा. सोबत तुम्हाला यांच्याशी जर बोलायचं असेल तर तुम्ही मोबाईल तुमचं जे तर कमेंट्समध्ये करू शकता, जेणेकरून तुम्हाला त्यांचा नंबरसुद्धा भेटून जाईल. धन्यवाद.